नमस्कार. आजाराशी लढण्यासाठी शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं कधीही फायद्याचं असतं. Vitamin C असणारी फळे आणि भाज्यांचा रोजच्या आहारामध्ये समावेश करायला हवा. त्यासाठी आपण बघणार आहोत Vitamin C कशा कशामध्ये उपलब्ध आहे. संत्र्यामध्ये Vitamin C आढळतं. फॅट, कोलेस्ट्रॉल आणि सोडियमचे प्रमाण संत्र्यामध्ये खूप कमी प्रमाणात असते. ते आपल्या रोजच्या आहारामध्ये त्याचा समावेश असणं फार फार गरजेचं आहे. त्यानंतर पेरू. पेरूमध्ये Vitamin C मोठ्या प्रमाणात आढळतं. एका मध्यम आकाराच्या पेरूमध्ये 200 ग्रॅम पोषक तत्वे असतात. त्यामुळे पेरू देखील खाणे फार गरजेचं आहे. पपई. पपई पचनासाठी उत्तम मानली जाते. त्यामध्ये देखील Vitamin C मुबलक प्रमाणात आढळतं. त्याचप्रमाणे अननस. Vitamin सीची कमतरता असेल तर अननस खायला हवे, कारण त्यामुळे आपली हाडे मजबूत होतात. त्याचप्रमाणे आपल्या आहारामध्ये Vitamin सीची कमतरता भरून काढण्यासाठी स्ट्रॉबेरी देखील फार महत्त्वपूर्ण आहे. त्यामध्ये antioxidants मुबलक प्रमाणामध्ये आढळते आणि हे फार सुंदर रसदार असं फळ आहे. त्यामुळे स्ट्रॉबेरी ही Vitamin C आणि इतर पोषक तत्वांनी देखील भरपूर त्यात आहे. स्ट्रॉबेरी. त्याचप्रमाणे आपल्या आहारामध्ये टोमॅटो देखील समावेश करणं फार गरजेचं आहे, कारण टोमॅटोमध्ये Vitamin सीची फार मोठी प्रमाणात मात्रा असते. त्याचप्रमाणे बटाट्यामध्ये देखील चांगल्या प्रमाणात Vitamin C आढळतं, पण वजन कमी करणाऱ्यांनी बटाटा हा टाळावा. आवळ्यामध्ये सगळ्यात जास्त Vitamin C असतं. मध्यम आकाराच्या आवळ्यामध्ये साधारणतः 600 ग्रॅम Vitamin C असतं. रोजच्या जेवणामध्ये लिंबाचा समावेश असणं फार गरजेचं आहे, कारण लिंबू हे फार Vitamin सीने युक्त असणारं फळ आहे. Thank you. असंच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.